बऱ्याच वेळा आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. कधीकधी एखाद्या गोष्टीला, वस्तूला स्पर्श करून, एखाद्या गोष्टीला किंवा प्रसंगाला ऐकून, एखाद्या गोष्टीला किंवा प्रसंगाला पाहून आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळे आश्चर्याचा धक्का बसत असतो. आश्चर्याचा धक्का बसत असताना आपल्या मनात त्या प्रसंगाविषयी, त्या वस्तूविषयी, त्या गोष्टीविषयी एक कुतूहल निर्माण होते आणि अचानकपणे आपल्या तोंडातून त्या प्रसंगाशी संबंधित वेगवेगळे आश्चर्याचे उद्गार निघत असतात. मग असे इंग्लिशमध्ये आश्चर्याचे कोणकोणते उद्गार आहेत, ते उद्गार मी आज आपल्याला चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार सांगणार आणि शिकवणार आहे. आपल्या इंग्लिश स्पोकनमध्ये, डे टू डे लाईफमध्ये, डे टू डे कम्युनिकेशनमध्ये आपण अशा प्रकारची आश्चर्यकारक वाक्य बिनधास्त आणि निडरपणे वापरू शकतात. तर सुरुवातीला आपल्याला काय घ्यायचं आहे? सुरुवातीला हाऊ हा शब्द घ्यायचा आहे. हाऊ शब्द घेतल्यानंतर adjective घ्यायचा आहे आणि adjective नंतर उद्गारवाचक चिन्ह घ्यायचे आहे. बघा, शेवटी उद्गारवाचक चिन्ह लिहिलं आहे मी. शेवटी आपल्याला उद्गारवाचक चिन्ह घ्यायचं आहे. या उद्गारवाचक चिन्हाला इंग्रजीमध्ये एक्सक्लामेशन मार्क म्हणतात, राईट? किंवा एक्सक्लेमेटरी साईन म्हणतात. उद्गारवाचक वाक्य. आणि या अशा प्रकारच्या वाक्यांना मराठीमध्ये आश्चर्यकारक वाक्य किंवा आश्चर्यवाचक वाक्य असे म्हणतात. समजा तुमच्यासमोर एक झाड आहे आणि त्या झाडावर सुंदर सुंदर फुले आहेत, फळे लागलेली आहेत. तर अचानक आपल्या तोंडातून उद्गार निघू शकतात, how beautiful, किती सुंदर. एखादा देखावा, एखादा सीन आपल्या डोळ्यासमोर आहे, तेव्हा देखील तुम्ही how beautiful, तुमच्या मुलाने किंवा मुलीने अतिशय सुंदर चित्र काढलेलं आहे, अतिशय सुंदर लेखन म्हणजे रायटिंग केलेली आहे, तर तुम्ही त्यांना शाबासकी देण्यासाठी बोलू शकतात how beautiful, किती सुंदर, म्हणजे जेणेकरून त्यांना प्रेरणा मिळेल. दुसरं वाक्य आहे how sweet, किती गोड. एखादं बेबी असेल, गोंडस बाळ असेल, आपण म्हणू शकतो how sweet, किती गोड. एखादी वस्तू आपण खात असू, गोड पदार्थ, तर आपण म्हणू शकतो how sweet, किती गोड.
त्याच्यानंतर how fast, किती जलद, किती वेगात. एखादं वाहन आपल्या जवळून भरधाव वेगाने जात असेल किंवा आपल्या समोरून एखादं वाहन भरधाव वेगाने येत असेल तर तुम्ही अशा वेळेला अचानक आपल्या तोंडातून उद्गार निघतात, how fast, किती जलद. हे चांगलं नाही, इतका वेग चांगला नाही, एवढी गती चांगली नाही. त्याच्यानंतर how clever, किती हुशार. एखादा मुलगा मुलगी किंवा आपला विद्यार्थी तुमच्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तर देत असेल तर तुम्ही त्याला एक शाबासकी म्हणून काय बोलू शकतात? How clever, किती हुशार आहेस. मग तो मुलगा असू शकतो किंवा मुलगी असू शकते. म्हणजे हे उद्गार when can we when can we use, even I am telling this and that, अशा प्रकारचे उद्गार केव्हा वापरतात ते देखील मी आपल्याला सांगत आहे. त्याच्यानंतर how silly, किती मूर्खपणाचे. म्हणजे एखादा व्यक्ती, एखादा मुलगा मुलगी व्यवस्थित बिहेव करत नसेल, त्याचा स्वभाव व्यवस्थित नसेल, एखादी कृती तो चुकीची करत असेल किंवा ती चुकीची करत असेल तर how silly, किती मूर्खपणाचे. How dark, किती अंधार. अचानक लाईट गेल्यानंतर आपण म्हणतो how dark. किंवा रात्रीच्या वेळी आपण जर जंगलामध्ये असू अचानक तर how dark, किती अंधार. How tall, एखादं झाड उंच आहे बघा, किंवा एखाद्या मुला मुलीची हाईट उंच आहे, त्यावेळेला तुम्ही काय म्हणू शकता? How tall, किती उंच, राईट. त्याच्यानंतर how exciting, किती रोमांचक. रोमांचक म्हणजे काय? मनाला स्पर्श करणार, मनाला भावणार. How strange, किती विचित्र. एखादी गोष्ट तुम्हाला आवडली नाही, पसंत पडली नाही तर तुम्ही असे उद्गार बोलू शकतात, how strange, किती विचित्र. How nice, किती छान. एखादी गोष्ट तुम्हाला आवडली, महिला दुकानामध्ये जातात, तुम्हाला जर साडी आवडली तुम्ही म्हणतात how nice. एखादी वस्तू आवडली, how nice, right. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीने you can use such exclamation. ही अशी आश्चर्यकारक वाक्य on the occasion of any incident you can use, no problem at all. बिनधास्त वापरू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला प्रॅक्टिस करता यावी, पुन्हा वाक्य आपल्याला समजावीत, त्यासाठी काही वाक्य मी आपणास देत आहे आणि ते पुढील वाक्य आपण पुन्हा प्रॅक्टिस करूया. बघा, पुढील वाक्य अशी आहेत, how generous, किती उदार. एखाद्याचं मन खूप मोठं असतं ना. How generous, किती उदार. How simple, किती सोपे.
एखादं गणित सोडवायचं असेल, एखादं चित्र काढायचं असेल, आपल्याला ड्रायव्हिंग शिकायची असेल, अशा वेळेला आपण म्हणू शकतो how simple, किती सोपे आहे. How difficult, किती कठीण आहे. एखादी गोष्ट सुटत नाही, सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पर्याय निघत नाही, तर अशा वेळेला आपण म्हणू शकतो how difficult, किती कठीण. How hot, किती गरम. चहा गरम असू शकतो, एखादी खाण्याची वस्तू गरम असू शकते. How sweet, sorry, how hot, not sweet, how hot, किती गरम. How cold, किती थंड. How lucky, किती नशीबवान. आपण म्हणतो ना, किती नशीबवान आहे ती, किती नशीबवान आहे तो, राईट. How quick, किती लवकर. How amazing, किती आश्चर्यकारक. How awful, किती भयंकर. How weak, किती अशक्त, राईट. तर अशा प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. अशा प्रकारची वाक्य as per occasion or incident always we can use without any interruption. कोणत्याही प्रकार प्र-, प्रकारच्या समस्येला न जुमानता आपण बिनधास्त अशी वाक्य वापरू शकतो. पुन्हा आपल्याला प्रॅक्टिस करता यावी त्यासाठी अजून काही वाक्य आहेत, बघूयात आपण ती वाक्य कोणती आहेत. I think today video is awesome. खूप अ, सुंदर असा व्हिडिओ आहे. एकवीसव्या क्रमांकाचे वाक्य आहे how strong, किती मजबूत. एखादी गोष्ट, एखादा व्यक्ती खूप शक्तिशाली असतो तेव्हा आपण बोलू शकतो how strong. How true, किती खरे. How kind, किती दयाळू. In the society there are many people who are very kind. समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की ते दयाळू आहेत. How bright, किती तेजस्वी, किती प्रकाशमान या अर्थाने. How smooth, किती गुळगुळीत आहे. How sad, किती दुःखद. एखादी गोष्ट, एखादी घटना घडली तर किती दुःखद, how sad. How Messi, किती अस्ताव्यस्त, म्हणजे इकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू इकडे, म्हणजे सर्व वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात, तेव्हा आपण म्हणतो how Messi, किती अस्ताव्यस्त. How peaceful, किती शांत, राईट. How heavy, किती जड. एखादी वस्तू खूप जड असते, एखादी वस्तू वजनाने खूप जड असते, ती उचलली जात नाही. How light, किती हलके, राईट. हेवीच्या विरुद्धार्थी शब्द आहे लाईट. तर so around I have explain you thirty sentences.
with having a proper format of Chavan's teaching pattern. And pattern is how plus adjective plus exclamatory marks किंवा exclamation sign असं आपण म्हणू शकतो. And with the help of this Chavan pattern formula, you can make thousands of sentences which will be in concerning with today's video, right? तर अशा प्रकारची अनेक वाक्य आपण बोलू शकतो. Nobody can stop you to speak English if you will have such kind of sentences whatever I have been uploaded on my YouTube channel, right? तर हे व्हिडिओ बघा, आपली इंग्लिश खूप इम्प्रूव्ह होईल. And even in every video I am trying to explain in a simple form, in a simplest way. Uh, any kind of difficult words are not there किंवा any kind of difficult word is not there, I can say, right? तर अशा पद्धतीने आपण इंग्रजी बोलू शकतात, लिहू शकतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेक your notes, तुमची स्वतःची नोट्स तयार करा. Thank you very much. धन्यवाद.